नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता आबासाहेब प्रतापरावांना म्हणत असतात की जरा चौकशी करा, मुंबईवरून कोणी दोन मुलं आपल्या गावात आलीत का? त्यांना खरं तर माहिती करून घ्यायचं असतं की दामिनीने म्हटल्याप्रमाणे अहिल्यादेवींची दोन मुलं इकडे गावाकडे आली आणि ती खरंच इकडे आली का हे त्यांना जाणून घ्यायचं असतं. आणि अहिल्याचा परत काही नवीन खेळ तर नाही ना, नवीन काही ती प्लॅनिंग तर नाही करत ना आपल्याला त्रास देण्यासाठी. आधीच तिने आपला खूप मोठा विश्वासघात केलेला आहे आणि त्यात तिचा हा खेळ आणि हा डाव आपण मोडीत काढू असं आबासाहेबांचं म्हणणं असतं. आणि त्यामुळेच ते त्यांच्या मुलाला म्हणजेच प्रतापरावांना सांगत असतात की जरा चौकशी करा, आपल्याकडे गावामध्ये कोणी मुंबईहून दोन मुलं आलीत का ते. आता प्रताप म्हणतो गावामध्ये चौकशी करण्यापेक्षा आपल्या घरातच चौकशी करूया ना, म्हणजे आपल्या घरात सुद्धा दोन अनोळखी मुलं आली आहेत, काही दिवसांपासून ते आपल्या सोबतच राहत आहे, त्यांच्या आधी चौकशी करा आणि त्यांच्याकडनं काही तपास लागतोय का ते आधी आपण बघूया. आता प्रतापरावांनी सरळ सरळ आबासाहेबांना सांगितलेलंच असतं की कदाचित ही मुलं अहिल्यादेवींची मुलं असू शकतात ते. आता आबासाहेब आदित्य आणि प्रीतम यांचा तपास करतील तर त्यांना खरं काय ते कळेल का, आणि कळाल्यानंतर ते आदित्य आणि प्रीतम यांच्यासोबत कसं वागतील आणि त्यांचं काय करतील हे बघण्यासारखं असणार आहे. इकडे आता दिशा फोनवर बोलत असते. दिशा आणि दामिनी यांना कळलेलं असतं की आबासाहेब म्हणजे सयाजीराव भोसले यांच्या मनात अहिल्यादेवींविषयी किती कटुता आहे आणि किती शत्रुत्व आहे ते, आणि याचाच फायदा घेत आता आबासाहेब आणि अहिल्यादेवी यांचं नातं काय आहे हे त्यांना जाणून घ्यायचं असतं आणि म्हणून त्यांचं हे प्लॅनिंग असतं. दिशा आता फोनवर बोलत असते आणि म्हणत असते, कोण? सयाजीराव भोसले. आता हे ऐकून तिथे अहिल्या आणि श्रीकांत सुद्धा बसलेले असतात. अहिल्या म्हणते, सया दादा. आता दामिनी तिच्याकडे खूप बारीक लक्ष ठेवून असते आणि तिच्या तोंडातून सया दादा हे ऐकल्यानंतर दामिनीला कळलेलं असतं की सयाजीराव भोसले म्हणजेच अहिल्या वहिनींचे भाऊ आहेत ते. तर मग बघूया आता दिशा आणि दामिनी या सगळ्याचा काय फायदा घेत आहेत ते, हे सगळं जाणून घेण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.